बसच्या धडकेत दुचाकीस्वार ठार तर 13 प्रवासी जखमी. घाटंजी तालुक्यातील घाटंजी घोटी रस्ता हा अपघाताचा रस्ता झाला असून दर आठवड्याला या रस्त्यावर अपघाताची मालिका सुरू झाली आहे. घाटंजी पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या घाटंजी दहेगाव राज्य मार्गावर दहेगाव शेतशिवारात ST महामंडळाची किनवट आगाराची बस क्रमांक MH 20 BL 1981 Kinwat ते घाटंजी मार्गे यवतमाळ जात असताना समोरून येणाऱ्या दुचाकीने बसवर गेल्याने एक जण जागीच ठार झाला. अपघात सकाळी 11 वाजताच्या दरम्यान घडला. या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला. मृतकाचे नाव नंदू मिस्टीम चव्हाण, वय 25 वर्ष, राहणार जळका, तालुका राळेगाव असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता किनवटवरून मांडवी पाटापांगरा घोटी मार्गे घाटंजी जात असताना दहेगाव शेतशिवारात समोरून येणाऱ्या दुचाकीस्वारास वाचविण्यासाठी बस चालकाने बस रोडच्या कडेला उतरविताना बस चालकांचे नियंत्रण सुटले व रस्त्याच्या बाजूला खाली उतरली, तेव्हा समोरून आलेल्या दुचाकीस्वाराला जबर धडक बसल्याने सदर युवक जागीच ठार झाला. तसेच बसमध्ये बसून असलेल्या प्रवाशांना झटका बसल्याने समोरच्या सीटवर आदळले. यातील काही प्रवासी जखमी झाले, तेव्हा जखमींना रुग्णालयात उपचारासाठी घाटंजी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. यामध्ये गजानन मानकर, सृष्टी लिंगनवार, राधाबाई हलवले, आशा पवार, रमेश पवार, बाबुलाल चव्हाण, कोचीराम दोंतुलवार, लीलाबाई आत्राम, वामन डंभारे, प्रेमिला राठोड, वामन अवधूतकार, अरुण राठोड, देविदास राठोड ही जखमी प्रवाशांची नावे आहेत. यातील गंभीर जखमीला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे रेफर करण्यात आले आहे. अपघातात सदर घटनेतील बस चालकाने घाटंजी पोलिसात फिर्याद दाखल केली. या घटनेची माहिती घाटंजी पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळ पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. घटनास्थळावरून बस घाटंजी पोलीस ठाण्यात लावण्यात आली नाही. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक निलेश सुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवीण तालकोकुलवार व धनंजय मडावी करीत आहेत. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.